Om Sairam, Ganesh Jyoti चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर बघा, जाणाऱ्या वर्षाला निरोप आणि येणाऱ्या वर्षाचं स्वागत हे आम्ही सहकुटुंबाने कसं केलं आहे, कसं सेलिब्रेट केलं आहे तो दिवस, तर हे तुमच्याकडे मी शेअर केलं आहे.
आम्ही बांद्रा स्टेशनला उतरलो, तिथून मग वेस्टला गेलो. वेस्टला जाऊन मग तिथून ऑटो पकडली आणि ऑटो पकडून आम्ही बांद्रा रिक्लेमेशनला गेलो. तर कुठे जायचं या बाबतीत मी माझ्या फॅमिलीला काहीच सांगितलं नव्हतं, त्यांच्यासाठी हे सगळं सरप्राईज होतं.
आम्ही इथे उतरलो, पण आम्हाला काहीच माहीत नव्हतं की कुठे चाललो आहोत, कुठे घेऊन जात आहेत मिस्टर, कारण त्यांनी आम्हाला सांगितलेलं फक्त तयार व्हा आणि आपण जाऊया, पण कुठे जायचं, काय करायचं ते काहीच आयडिया नव्हती. पार्टीला जायचं का आम्ही विचारलं तर काहीच म्हणाले नाही, छानपैकी तयार व्हा आणि सोबत या असं म्हणाले. तर आम्ही आता उतरलो आहोत इथे. तर इथे बघा, आतमध्ये जाताना थोड्या लाईट्स दिसत आहेत अशा. तर आम्हीच म्हणत होतो कुठे नेत आहेत, आम्हालाच काही कळत नव्हतं, पण लाईट्स वगैरे बघून खूप छान वाटत होतं. सगळीकडे खूप छान झगमगाट असं वाटत होता. तर असंच थोडंसं पुढे चालत गेल्यानंतर दोन्ही साईडला लाईट्स होत्या आणि आणखी थोडं पुढे गेल्यानंतर मस्त अशा गवतावरती बघा छान अशा लाईट पसरवलेल्या होत्या, जसे काही जुगनूच आहेत खाली आणि मस्त चमचमत होत्या. अशा ग्रासवरती मस्त लाईट्स अशा पसरवलेल्या वेगवेगळ्या कलरमध्ये, खूप बघायला सुंदर वाटत होतं. तसेच सगळीकडे लाईट्सचे डेकोरेशन केलेले, वेगवेगळ्या प्रकारच्या लाईटिंग्स कलरफुल असे वाटत होते. शिवाय गार्डन होतं आणि झाडांना पण छान अशा लाईट्स केलेल्या, तर इतकं छान वाटत होतं. सगळीकडे मस्त असं झगमगाट वाटत होता आणि पोलीस बंदोबस्त पण खूप होता. त्यानंतर तिकडे ऑर्केस्ट्रा पण चालू होता. तर आतमध्ये आल्यानंतर इतकं मस्त असं संगीतमय वातावरण आणि छान असं लाईट्स वगैरे, आणि फॅमिलीसोबत आलो तर खूपच छान वाटत होतं, कारण मस्त असे सर्व ठिकाणी लाईट्स होते. तिथे आपण फो भरपूर असे फोटोज काढले आणि सगळेजण वेगवेगळ्या पद्धतीत फोटो काढत होते आणि मस्त असं एन्जॉय पण करत होते. कोणी डान्स करत होतं तर कोणी गाणी म्हणत होतं. तर अशा छान वातावरणात खूप छान वाटत होतं. आणि जवळजवळ एक दीड तास आम्ही फिरत होतो सगळीकडे. तर सगळीकडे वेगवेगळ्या प्रकारच्या लाईट्स होत्या आणि छान असं वेगवेगळ्या प्रकारचं डेकोरेशन लाईटिंगमध्येच केलेलं होतं. तर खूप असं फिरलं म्हणजे दोन तीन तास आरामात जातील. तर हे क्रिसमस ते न्यू इयरपर्यंतच होतं, म्हणजे न्यू इयर म्हणजे दोन तारीखपर्यंतच हे म्हणजे लाईट्स वगैरे होत्या. तर मस्त वाटलं आणि फॅमिलीने पूर्ण आम्ही सर्वांनी एन्जॉय केलं आणि सगळे छोटी मुलं वगैरे त्यांना पण छान असं आहे, गार्डनचा टाईप आहे. तर धमाल आली, मजा आली.
चाहने लगे देखो करीब से मिले हैं नसीब से, आएगा पल ये फिर कहाँ.
मैं तो तेरे नाल ही रहना जी, हर गम संग तेरे सहना जी, जो जग से कहा ना जाए वो मुझको बस तुझसे कहना जी. तू नज्म नज्म सा मेरे होठों पे ठहर जा, मैं ख्वाब ख्वाब सा तेरी आंखों में जागूं रे.
मोहब्बत लुटाऊंगा मैं छेड़ के मन का साज साज फिर गाऊंगा, फिर सबके दिल को आज.
I feel love when I look into your eyes. I believe
if you move out from my side. इन लम्हों का मुझे कब से इंतजार था, इन खुशियों के लिए कब से बेकरार था.
हीरनी मेरी है, हीरनी मेरी है, तुझको ही मैं चाहूं.
दोनों ने रोना, दोनों ने हंसना, सबनू है दसना.
आज अचानक तुमसे मिले हम, ये तो नहीं है बेवजह.
मैनू जोगी होना, मैनू जोगी होना, मैनू जोगी होना. ओ मेरे दिल के लिफाफे में तेरा खत है जानिया.
कसम से, कसम से.
सोना सोना इतना भी कैसे तू सोना.
बेमाही मेरा कितने नहीं ओ दिल लगना.
चाहने लगे देखो करीब से मिले हैं नसीब से, आएगा पल ये फिर कहाँ। मैं तो तेरे नाल ही रहना जी, हर गम संग तेरे सहना जी, जो जग से कहा ना जाए वो मुझको बस तुझसे कहना जी।
तू नज्म नज्म सा मेरे होठों पे ठहर जा, मैं ख्वाब ख्वाब सा तेरी आंखों में जागूं रे। मोहब्बत लुटाऊंगा मैं छेड़ के मन का साज साज फिर गाऊंगा।
I feel love when I look into your eyes. I believe if you move out from my side.
इन लम्हों का मुझे कब से इंतजार था, इन खुशियों के लिए कब से बेकरार था।
हीरनी मेरी है, हीरनी मेरी है, तुझको ही मैं चाहूं।
दोनों ने रोना, दोनों ने हसना, सब नूं है दसना।
आज अचानक तुमसे मिले हम, ये तो नहीं है बेवजह। मैनू जो भी होना मैनू जोगी होना, मैनू जोगी होना।
तर आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. तर मस्त वाटलं. तर आम्ही पण एका हॉटेलमध्ये गेलो मग आणि तिथे मस्त असं जेवण केलं. तर हॉटेल फुलच होते सगळे, कारण सगळेजण खूप एन्जॉय करत होते, तसेच नवीन वर्षाचं स्वागत करत होते. तिथे बारा वाजले. तर आम्ही पण सर्वांना न्यू इयरच्या शुभेच्छा दिल्या. तर नवीन वर्षाच्या माझ्या कुटुंबाकडून सर्वांना सर्वप्रथम शुभेच्छा.
शुभेच्छा.
तर हे नवीन वर्ष तुम्हाला सुखा समाधानाचं, आनंदाचं, भरभराटीचं जावो, ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
सर्वांच्या मनातल्या इच्छा पूर्ण होऊ दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
आणि तुमचं प्रेम आमच्यावर असंच सदैव राहू दे. हॅपी न्यू इयर सर्वांना. चला तर मग आपण केक कापूया.
केक कापून आम्ही आता नवीन वर्षाला स्वागत करूया आम्ही.
आपण Happy new year. तुम्हाला सर्वांना पण हॅपी न्यू इयर. हा माझे यूट्यूब फॅमिली मेंबर आहात, तर तुम्हालाही नवीन वर्षाच्या शुभेच्छा. तर अशा प्रकारे आम्ही सर्व फॅमिलीने थर्टी फर्स्ट छान असं सेलिब्रेट केलं आणि येणाऱ्या नवीन वर्षाचं म्हणजे दोन हजार चोवीसचं मस्त असं स्वागत केलं. तर खूप छान असा दिवस गेला.